मी सुभाष खुशालचंद मालपाणी, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्योग विभाग. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने इचलकरंजी व राज्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला ही दिवाळी सुख समृद्धीची जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. त्याचबरोबर आता येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, यामध्ये आमच्या महायुतीला आपण सर्व ठिकाणी, राज्यातील सर्व ठिकाणी आपण काम करण्याची संधी द्यावी. आणि आत्ताच झालेल्या अतिवृष्टी असेल किंवा यापूर्वीच्या असतील, महिलांच्यासाठी असतील, उद्योजकांच्यासाठी असतील, बेरोजगारांच्यासाठी असतील, या महायुती सरकारने अ, जाणीवपूर्वक त्यांना काम देऊन त्यांचे जी काही यातना असतील किंवा त्यांच्या ज्या वेदना असतील, त्यांना काय अ, म- मदत असेल ते चांगल्या पद्धतीने करून महायुतीने एक जनतेमध्ये एक चांगला विश्वास निर्माण केलेला आहे. त्यामध्ये आमचे अजितदादा पवारसाहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मो- महोदय म्हणून सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दोन वाजूपर्यंत सतत जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने अ, काम करत आहेत. तर त्यांनाही आपण पुन्हा आमच्या या महायुतीला आपण सर्व ठिकाणी साथ द्यावी आणि आम्हाला काम करण्याची संधी प्राप्त करून द्यावी, अशी या ठिकाणी आपल्या सर्व जनतेला आणि राज्यातील आमच्या सर्व शेतकरी बंधू असतील, उद्योजक असतील, तरुण पिढी असेल, यांना मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.